गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील हिंदेवाडा येथील गर्भवती महिला अर्चना विकास तिम्मा हिला आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे चार वाजता राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाच्या मदतीनं पामुल गौतम नदीच्या पुरातून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. नदी पार करून तिला तातडीनं भामरागड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सकाळी तिनं गोंडस कन्येला जन्म दिलाय. छत्तीसगड राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे इंद्रावती नदीची पातळी वाढली होती. त्यामुळे भामरागड तालुक्यातील पस्तीस गावांचा संपर्क तुटला. संभाव्य परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं काल संध्याकाळपासून सतत लक्ष ठेवलं होतं. जिल्हाधिकारी अविश्रांत पंडा यांच्या सूचनेनुसार काल रात्री अकरा वाजता सिरोंचा येथून राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक भीमरा भामरागड इथं रवाना करण्यात आले. या तत्पर कारवाईमुळे गर्भवती महिलेला वेळेत रुग्णालयात पोहोचवणं शक्य झाल्याचं तहसीलदार किशोर बागडे यांनी सांगितलंय. दरम्यान भामरागडच्या मुख्य बाजारपेठेत पर्लकोटा नदीचं पाणी शिरले असून सुमारे तीस ते पस्तीस दुकानात पाणी घुसलंय. मात्र प्रशासनाच्या सूचनेनुसार व्यापाऱ्यांनी काल रात्रीच आपलं साहित्य सुरक्षित स्थळी हलवल्यानं मोठं नुकसान टळलंय. लगतच्या भागात पावसाचं प्रमाण सुरू असल्यानं जिल्हाधिकारी यांनी सर्व विभागांना सज्ज राहण्याच्या तसेच आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं करण्याच्या सूचना केल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.